विषा चा डब्बा घेऊन श्रीरामपूर येथील शेतकरी पोहोचला कृषी कार्यालयात. श्याम तुकाराम काळे, राहणार श्रीरामपूर या शेतकऱ्याने विषाचा डब्बा घेऊन पुसद येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालय गाठले. कवडीपूर येथे शेत असलेल्या या शेतकऱ्यास पीएम किसानचे हप्ते रखडल्याने त्याबाबतच्या तक्रारी कृषी अधिकारी यांना देऊनही अधिकाऱ्यांमार्फत वेळ काढू धोरण अवलंबिले जात आहे. सतरा वेळा ऑफिसच्या चकरा मारून सुद्धा अधिकारी कर्मचारी दखल घेत नाही, त्यामुळे वैतागून गेलो. तसेच सध्याच्या दुबार पेरणीच्या संकटामुळे हवालदिल झालो. अखेर आर्थिक संकट मोठ्या प्रमाणात ओढावेल या भीतीने विष प्राशन करण्याचा निर्णय घेतला असल्याची आत्महत्येची व्यथा शेतकऱ्याने बिरसा ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष मारुती भस्मे यांच्याकडे न्याय मिळवण्याच्या उद्देशातून मांडली. तसेच कृषी अधिकारी कार्यालयात उपस्थित शेतकऱ्यांना त्यांनी व्यथा सांगितली. इतर शेतकऱ्यांनी मात्र आत्महत्येने मार्ग निघत नाही, आपण अधिकाऱ्यांना बोलून तुमचा प्रश्न मार्गी लावू असे त्यास बोलून त्याच्या जवळचा विषाचा डब्बा त्या शेतकऱ्याकडून घेऊन फेकून दिला आणि त्याची व्यथा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे मांडली. परंतु अधिकारी तरीसुद्धा उडवाउडवीचे उत्तर देत असल्याने संतप्त शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना घेराव घेतला आणि त्या ठिकाणी एक नव्हे अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित असल्याचे दिसून आले आणि शेतकऱ्यांनी समस्येचा पाढाच कृषी अधिकाऱ्यांसमोर मांडला. बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारुती भस्मे यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबत गंभीर नसलेल्या अधिकाऱ्यांचे चांगलीच कानउघडणी केली. शेवटी सर्व शेतकऱ्यांच्या तक्रारी घेऊन तक्रारीचे निवारण करणार असल्याची ग्वाही तालुका कृषी अधिकारी विजय मुखाडे यांनी दिली. तसेच कोणत्याही समस्याबाबत शेतकऱ्यांनी आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल न उचलता आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, आम्ही त्या समस्या नक्कीच सोडू असा विश्वास मुखाडे यांनी चॅनलशी बोलताना व्यक्त केला.
नाव काय तुमचं?
श्याम तुकाराम काळे.
हा.
श्याम तुकाराम काळे.
हा, काय प्रॉब्लेम आहे? गाव कोणतं?
माझं गाव श्रीरामपूर आहे, पण माझं शेत कवडीपूरला आहे.
कवडीपूर. बर, काय प्रॉब्लेम आहे?
माझ्या अं, नऊ किस्त आले अं, दोन हजारच्या मोदीच्या, आणि बाकीच्या नंतरची कोणतीच किस्त आली नाही, कोणतंच काही आलं नाही.
कशाच्या? हा, किती किस्त बाकी आहे?
आता हे नऊ किस्त बाकी आहेत अजून आणि अं, आपलं महाराष्ट्र सरकारने जे दिले ते बी बाकी आहे, ते बी दिले नाही.
नऊ. हा, ते बाकी आहे. बरं, त्याच्या
आणि जे पैसे आले ते ते बी दिले नाही, कोणतेच पैसे दिले नाही, कोणतेच काही नाही.
हा, बरं बरं, त्याबद्दल तुम्ही कृषी विभागला बोलले का?
सतरा वेळा येऊन सतरा वेळा तक्रार केली आहे, ते सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तुम्ही माझं तुम्ही पाहू शकता.
बरं, काय उत्तर होतं अधिकाऱ्यांचं?
पाहू पाहू.
अच्छा,
करून देतो, करून देतो, बस एवढंच.
बरं, आज पॉयझनचा डब्बा घेऊन येण्याचं काय कारण?
बस आपल्याला कंटाळा होत होता. काय आता पाणी नाही, आता उद्या पाणी पड पडायला पडणं झालं. आता चला काय इलाज काय, आता डबल पेरणी करायचं काम पडणार आहे, त्याला इलाज हे पैसे भेटून डबल पेरणी करू.
हा, तुम्हाला कोणी रोखलं?
ते बाकीच्या शेतकऱ्यानं रोखलं, त्यानं डब्बा घेऊन फेकून दिला.
अच्छा, तुम्हाला आत्महत्या करू दिली नाही. पण अशा प्रकारचं टोकाचं पाऊल कधी उचलायचं नाही, स्वतःचं जीवन संपवायचं नाही आहे, कारण अं, हे पैसे आज ना उद्या भेटतील, परंतु असं पाऊल पुन्हा उचलणार नाही, उचलू नका असं आमचं श- अं, चॅनलच्या वतीने तुम्हाला विनंती आहे.
सर, तुमच्या विनंती मान्य आहे, पण असं काय झालं त्याला आम्ही काय करणार?
नाही, आम्ही तुम आ- आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमचा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही प्रयत्न.
जबाबदार कोण? उद्या पैसे कोणाचे द्यायचे, उद्या कोणाचे द्यायचे?
श्रीमान अ, काळे यांनी जे आज इथं अ, जी टोकाची भूमिका घेतलेली होती त्यांना माझ्याकडून अ, पूर्ण परावृत्त करण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि त्यांनी सुद्धा आश्वासन दिले की असं कुठल्याही प्रकारचं ते टोकाचं भूमिका घेणार नाही. आणि याच्या व्यतिरिक्त तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की असं कुठल्याही एखाद्या छोट्या कारणासाठी जर काही अडचणी असतील तर तात्काळ माझ्यासोबत संपर्क करावा. त्याच्यात निश्चितच मी त्याच्यातून त्यांचा अडचणीमध्ये मार्ग काढून देईल आणि असं कुठल्याही शेतकऱ्यांनी टोकाची भूमिका घेऊ नये असं सर्व शेतकरी बांधवांना मी आवाहन करतो.
आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलणार उचलणारे काळे यांचं नेमकं काय प्रकरण होतं?
तर पी एम किसानमध्ये यांचे काही हप्ते हे थकीत आहे. थकीत असले जे काही कारण आहे त्याचं मी तात्काळ त्या कारणाची मीमांसा करतो, त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर त्याचं प्रकरण निकाली काढून त्यांना पी एम किसानचा लाभ देण्याचं करून देतो.